i <laughs> you, बोलू शकतो मी लक्षात आले लक्षात तर कोणतं फाटलं आहे एक आदर्श एक मतदार लोक हा हे समजतंय आपण म्हणजे सगळ्यात सगळ्यातला मुख्यमंत्री राजकीय आहे सुद्धा पत्रकारांच मनापासून स्वागत करतो आणि महायुतीचा सर्व म्हणजे आमदार महायुतीच्या सर्व पदाधिकारी महायुतीच्या सर्व नेते यांचं मनापासून स्वागत करतो मनापासून सगळ्यांना तुम्हाला शुभेच्छा दिल्या किंवा वीस तारखेला लोकसभेची निवडणूक होती या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार हेमंतप्पा गुडसे यांना महायुतीने उमेदवारी दिलेली आणि त्याचा सुरू आहे मी दोन तीन बैठका सभा घेऊन आलो आणि यामध्ये महायुती अतिशय ताकदीने एकजुटीने काम करते सर्व पदाधिकारी आहेत महायुतीचे ते मतदारसंघामध्ये आपापल्या विधानसभा मतदारसंघामध्ये काम करताय आणि नक्की या निवडणुकीमध्ये जे काही तर पहिलं संभाजीनगर मध्ये मी असतानाच एक आनंदाची बातमी मला मिळाली की छत्रपती संभाजीनगर हे जे नाव आपण दिलं होतं ते नाव त्या नावाच्या विरुद्ध हायकोर्टात याचिका दाखल केली होती हायकोर्टात याचिका भेटाळली केलेला <coughs> राज्यात <coughs> आपण पत्रकार मित्र सगळे साक्षीदार की आमचं सरकार महायुतीचं याच्या पूर्वी अडीच वर्षामध्ये पूर्ण कारभार बंद होत सर्व ठप्प होत सगळ्या स्पीड ब्रेकर आणि देवेंद्रजी मी कामाला सुरुवात केली आणि युती म्हणून काम सुरू झालं प्रकल्प सुरू झाले योजना सुरू झाली नंतर अजितदादा यांनी मोदीजीच्या नेतृत्वावर विकासावर विश्वास ठेव या राज्यामध्ये जे काही विकासाचं पर्व सुरू झालं तेही पूर्वीच्या सरकारमध्ये होते मी होतो पण तेव्हा त्यांनाही माहीत होता मलाही माहीत होता आणि हा काय आपला राज्याचा कारभार राज्याचा विकास राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी कामगारांसाठी महिलांसाठी तरुणांसाठी ज्येष्ठांसाठी जे शिवसेना जे निर्णय घेतले ते आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढे निर्णय झाले म्हणून अजित दादाने देखील आपल्या सरकारच्या पाठिंबा दिला हे सरकार अधिक मजबूत पहिलं सरकार स्थापन झालं एका महिन्यात सरकार पण दुसऱ्या महिन्यात पडेल तिसऱ्या महिन्यात पडेल परंतु सरकार अधिक अधिक मजबूत आता दोनशे आमदारांच सरकार आणि सरकार अधिक मजबूत होत त्यांना काही खरं ज्योतिषी काय सापडला पण त्यांच्याकडे फक्त आरोप प्रत्यारोप शिवाशा जस काही नाही हे आपल्याकडे काम आणि दहा वर्षात मोदी साहेबांनी केलेलं काम या देशाचं केलेलं विकास या देशाला अगदी महासाहेब निर्धार आणि या देशाचं नाव जगामध्ये अलग म्हणजे आपल्याला परीक्षण मिळाली भारत जेव्हा बोलतो तेव्हा देश अजग ऐकतो अशी परिस्थिती निर्माण झाली मोदीजींच्या आणि म्हणून मोदीजींना देखील आपल्याला पुन्हा प्रधानमंत्री करायचा आणि या देशामध्ये चारस आकडा आणि पंचेचाळीस पार आपल्या राज्यातून आपल्याला खासदार द्यायचे आणि त्याच्यामध्ये हेमंतप्पा अप्पा कोडसे हा देखील विजयी होईल असा विश्वास मी व्यक्त करतो कारण ते सर्वजण कामाला लागते सर्व महायुती प्रतिनिधी काम करते विजय अप्पा आज त्यांचा हक्का सगळा जो काही कार्यकर्त्यांचा संत लोकप्रतिनिधी त्यांनी प्रवेश केला मोठा प्रवेश झाला त्याच्यापूर्वी बबनराव गोलपाणी केला त्याच्यापूर्वी आणखी काही लोकांनी केलं आणि त्यामुळे नवीन नवीन सगळे नोकरी येतात महायुद्धाची ताकद वाढते आणि त्यामुळे हेमंतप्पा गोडसे यांचा विजय पक्का आहे हे मी या खात्री साहेब आपण नकार साधू संतांची भेट घेतली नक्की काय चर्चा झाली की मूळ मेळ्याच्या निवडणुका साधू संत स्वतःहून आले हेमंत्पा गोडसे यांना शिवाज द्यायला आणि ते सर्वजण तुमच्या सोबत आहोत मला बोलून टाकतो की केस जी आहे त्या पद्धतीने चालवायला पाहिजे दुर्दैवाने लक्ष घात मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्या परंतु मी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना जे काही त्या केस मध्ये लक्ष घालायला पाहिजे सरकार घालत त्यांच्या परिवाराला नेमकी बघा पैशाने माणसं परत परंतु त्यांचा परिवार उघड्यावर ते देखील आम्ही आपल्या सरकारशी बोलायचं काम केलं याची आठवण त्यांनी आम्हाला करून आणि म्हणून त्यांनी म्हटलं की हेमंतप्पा नाही तर आपण राज्यात जेवढे माहिती चा उमेदवार त्यांना आमची साधू संतांची वारकऱ्यांची जे काही आखाडे आघाडी वारकरी संप्रदाय या सगळ्यांचा पाठिंबा आहे पाठिंबा आहे उल्लेख केला कुंभमेळाची देखील बैठक झाली आहे ती देखील बैठक आणखी देखील तयारी कमी नाही आणि त्याचबरोबर शांतीगिरी महाराजांचा मी स्वतः शांतीगिरी महाराजांनी तुम्ही राष्ट्रीय अधिष्ठानापेक्षा एक धार्मिक आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही वर्ष असत त्यांनी राजकीय कार्यकर्त्यांना आशीर्वाद देण्याच्या भूमिकेत असलं पाहिजे आणि ते म्हणाले तुमचा प्रस्ताव आम्ही आमच्या लोकांच्या समोर हे लोक म्हणाले की सगळेच जण त्यांच्याशी बोलतील आणि जे काही आपलं सरकारचं धोरण आज आपण मंदिरांच निर्माण करतो आज पंढरपूरचा विकास आरा करा तिथे मोठ्या प्रमाणात चांगलं देवस्थान स्वच्छता सगळ्या सोयी

बघा महायुती जी आहे महायुती आणि कार्यकर्त्यांचा समज पाहिला तर मला वाटतं जास्ती रन काढण्याचा अनुभव आम्हाला आहे आणि तुम्हाला एक सांगतो की लोकांची सार लोकांनी ठरवलंय आणि ते काही मदत झाले आणि कधी काही गोष्टी होतात राजकीय सरकार नसतात परंतु आता हेमंतप्पा जे आहेत हे लोकांना भेटत होते ते परिचित आहे परिचय करून देण्याची आवश्यक नाही दोनदा खासदार राहिले त्यामुळे त्यांचा विजय पक्का आम्हाला कुठली अडचण याच्यामध्ये येणार नाही कारण ऑलरेडी हेमंतप्पा प्रत्येकाच्या घराघरात मनामनामध्ये पोचले आता माहितीमध्ये आमच्याकडे बघा शिवसेना आणि शिवसेना भाजपा राष्ट्रवादी मनसे आरबीआय राष्ट्रपत आठवले साहेब प्रहार सगळे लोक आहेत एवढी ताकद मोठी वाढलेली आहे आणि आमची माहिती फक्त निवडणुका समोर ठेवून काम नाही करत निवडणूक की चाललं आपलं काम करायला आपलं दुकान उघडलं आपण चाललं असं नाही आमचं माहितीच चोवीस तास काम चालू निवडणुका असल्यानुसार

हे सगळे जोमाने काम करतात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही ठरवलेलं आहे की पुन्हा एकदा मोदी सरकार आम्हाला आणायचं आहे त्यामुळे या देशाचा विकास करायचा असेल तर मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही हे सगळ्यांना माहीत आहे आणि त्यामुळे ही सीट जी आहे ही चांगल्या वर्गाचं मताधिक्याने निवडून सांगितलं त्यांना विनंती आम्ही केलेली आहे आणि मला वाटतं विभाजन होणार नाही आणि हेमंत बोटसे विजयी होतील असा विश्वास देखील व्यक्त करतो कारण आज जे महाविकास आघाडीचा पक्ष लढतोय महाविकास आघाडीच्या पक्षाने जे काम केलंय घरात बसले फेसबुक लाईव्ह केलंय ते सगळ्यांना माहिती आहे त्यामुळे काम करणाऱ्यांच्या मागे लोक जातील घरी बसलेल्याच्या लोक मागे जातील त्यामुळे मतदार सुज्ञ आहेत त्याला डेव्हलपमेंट पाहिजे आम्ही विकासाच्या अजेंड्यालाच आम्ही प्राधान्य देतो आणि म्हणून विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही निवडणूक अरे ते जाऊन मॉडेल आहे मॉडेल अरे बाबा शिवसैनिक असल्यापासून माझ्या संपर्कात होते ते आता एकत्र होतो ना एकत्रच होतो ना आम्ही सगळे आमच्या संपर्कात ते पहिल्यापासून होते आणि थोडासा मी त्यांना सांगितलं होत की त्यांचा अनुभव आहे ना यांच्याविषयी मला जास्त केले ते उठवलंय आता तो दिला काय ते निकेल क्लिअरन्स स्वयंमिलन झालं असं आपण म्हणतोय पण कालच आपल्या आमदारांनी स्पष्ट राष्ट्रवादीवर आरोप केला की दिंडोरीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा प्रचार करते तुम्ही याच्याकडे कसं बघा कुठे पर... दिंडोरी दिंडोरी लोकसभेमध्ये पण आम्ही भारतीताई पवार यांना निवडून आणणार तिकडे पण आमचे सर्व कार्यकर्ते जोमाने काम करणार काय असत एखादा कार्यकर्ता कोण म्हटलं कोण पक्ष म्हटलं असं होतं का त्यामुळे जिथे जिथे अशा पद्धती कसं आहे कार्यकर्ते आणि कुठे आम्हाला जेव्हा जेव्हा कळतंय बा हा कार्यकर्त्याला आपल्याला समजायला पाहिजे त्या पक्षाचा कार्यकर्ता राष्ट्रवादीचा असेल तर अजितदादा त्याला समजवत शिवसेनेचा असेल तर मी करतोय भारतीय जनता पक्ष देवेंद्रजी करताय त्यामुळे तुम्हाला मी सांगतो की महायुती एकदम मजबूत आहे काही तिथे कोणाला शिरायला वाव नाहीये त्यांच्यासारखं आमचं नाही आहे गळ्यात गळ आणि पायात पाय एकाच ठिकाणी दोन दोन उमेदवार उभे उबेड़ राहतात असं आमच्याकडे नाही त्यामुळे तुम्हाला सांगतो की जी महावी महायुती जी आहे महाराष्ट्रामध्ये एकदम रेकॉर्ड ब्रेक करणार आणि मोदीजींना मजबूत साथ नाशी ना, नाशी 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 अरे बाबा रुपयाचा भ्रष्टाचार अरे बाबा खिचडी चोर कपल चोर पसरावाला चोर हे ना काय विचार आमचे प्रवक्ते त्यांच्याबद्दल बोलतो आणि आपण त्यांना असं प्रस्ताव दिला होता की असेल तर आणि जाऊ दे आता ते काय काय बोलले मी मी बोलेन महत्वाच्या विषयावर बोलायचं की मरेज पण कमळ किंवा धनुष्यबाण चिन्हावर अरे झालं ना त्यांना कमळ आणि धनुष्यबाणाने मदत केली घड्याळाने मदत केली आमचं एक सहकारी आहे ते ओके त्यांचा पण पक्ष आहे चला ओके धन्यवाद <messants> कुठे <laughs> अरे आता बोलून भाषेत अजून आता असायचं विनंती